मुंबईतील पवई I I T परिसरात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आली. यावेळेस उपासक यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या दलितांच्या सगळ्यांचे उद्धार करते, बहुजन नायक महामानव यांची जयंती या ठिकाणी आम्ही हरिओमनगर व गौतमनगरवरील सर्व उपासक उपासिका यांच्या वतीने या ठिकाणी साजरी करत आहोत. या शुभदिनी आम्ही या ठिकाणी थोडा अल्पहाराचा व्यवस्था केलेली आहे आणि थंड पेय वगैरे आम्ही इथं वाटप ठेवलेले आहे. आपण सर्वांना पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.